Ekvira माते की जय.
जय. प्रणित, तुला कसं वाटतंय होमाला येऊन?
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर काल अष्टमी आणि आज नवमी म्हणजे होमाचा दिवस, म्हणूनच आपण आलोय Ekvira आई मातेच्या दर्शनाला. आपल्यासोबत विक्की आहे. विक्की हाय, तू दिसतेस का माहिती नाही. <laughs> आणि आणखी एक सुप्रियाताई आहेत बघा. पहिल्यांदा आलेत की याच्या आधी पण येऊन गेलेत?
आम्ही बचपनपासून येतो.
हा, लहानपणापासून येत आहे ना? हा, लहानपणापासून येत आहेत. आणि आज आपण Ekviraमध्ये होमाच्या दिवशी काय होत असते ते बघणार आहोत. चालेल, चला. तर तुम्हा सर्वांना होमाच्या आणि Ekvira आईच्या मंदिरातून खूप खूप शुभेच्छा पाठवतो बघा. तर आहोत आता आपण Ekvira आईच्या मंदिराजवळ, हा म्हणजे पायथ्याच्या मंदिराशी थोडा लांब आहोत. आणि इथे गर्दी बघा कसली आहे. वर जाण्यासाठी, पाच पायरीला जाण्यासाठी गाड्या बघा किती आहेत. समोर दिसतात तेवढ्याच मागे पण आहेत त्या बघा. रिक्षाने जायचं आपण? हा, तर आपण पाच पायरीपर्यंत रिक्षाने जाणार. चल चला, Ekvira आई माते की जय. गर्दी आहे काय बोलू? जाम गर्दी आहे ना? हा, अजून होम झाला नाही ना? हा, होम होणार आहे, त्याच्या आधीच बघा किती भावी भक्त आलेत ते दर्शनासाठी. ज्यांच्या गाड्या जात नाही ते आपल्यासारखे रिक्षामध्ये चाललेत बघा. रिक्षाची राईड करून आलो आपण आता पाच पायरी जवळ. अरे बापरे, नमस्कार, काय नाव? आविष्कार. कुठला तू? मुरुड जंजिरा. अरे वा, झालं दर्शन? हा, हे बघा मुरुड जंजिरावरनं आपला आविष्कार पाटील दर्शन घेऊन झालाय. होमाला झाली ना सुरुवात? हा, होमाचे मंत्र तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ऐकू येतात ना? होमाला सुरुवात झाली आणि याचं दर्शन झालंय बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. चल. आणि इकडे बघताय श्री Ekvira पाच पायरी पादुका मंदिर. तर जाता जाता आणखी एक आपल्याला ब्लॉगर भेटलाय बघा. नमस्कार, काय नाव काय?
कल्पराज.
कल्पराज. कुठला? टक्का पनवेलवरचा. आणि तुझं नाव काय? मयूर. चालले दर्शनाला. पहिल्यांदा येतो का नेहमी येतो? नेहमी. तिसरी फेरी, नवरात्रीमधली तिसरी फेरी. हा, नवरात्रीमधली तिसरी फेरी बघा. चॅनलचं नाव सांग तुझ्या.
के व्लॉग्स. के व्लॉग्स.
हा, के व्लॉग्स म्हणून याचं चॅनल आहे, नक्की भेट द्या. Ekvira आईचे दर्शन करायला मिळेल ना? हा, तर आपला मित्र योगेश भेटलाय भेंडकालवरनं. कसा आहेस?
बस ठीक आहे प्रणीत. Ekvira माते की
जय. नमस्कार. नमस्कार. काय घेऊन चाललेत देवीला?
देवीला ओटी घेऊन चाललेलो आहेत.
हा, ओटी घेऊन चाललेत बघा. जय Ekvira, जय Ekvira. कुठनं? ठाकुर्ली. हा, ठाकुर्लीवरनं आलेत बघा. तर आईचा आज होम आहे. कोणी नारळ, हार, अगरबत्ती सर्व काही घेऊन चाललेत. तर आपण पण काय घेतो विकी?
नारळ होमासाठी.
नारळ आणि हार होमासाठी. हे बघा, मला पण दे मित्रा एक नारळ.
नमस्कार नमस्कार. हे बघा, बरेच मित्र भेटतात आपले, होमासाठी आलेले आहे बघा. ते अक्षय आत्ता झालायस ना? ला तर आलोय आता Ekvira आई मातेच्या मंदिराजवळ आणि दर्शनाची रांग बघताय तुम्ही. बापरे, 2-3 लाईनी लागलेल्या आहेत बघा. आणि ही कसली लाईन विकी? होमाची ना? हा, हे बघा. हॅलो, नमस्कार. मस्त मस्त. <laughs> सर्वजण दर्शनाला आलेत होमाच्या, Ekvira आई मातेच्या. हे बघा किती मोठी लाईन आहे बघा. हा, आणि होम पेटला ना? हा, तर होम पण पेटलाय आणि तुम्हाला Ekvira आईचा मंदिर पण दिसतंय बघा. बोला Ekvira आई माते की जय. नमस्कार नमस्कार नमस्कार. कुठनं?
कांजूरमार्गवरून आलो.
कांजूर मार्गवरनं आलेत बघा. नमस्कार. हो, झालं दर्शन झालं? अच्छा अच्छा, <laughs> चालेल चालेल. बघा सर्वजण होमाच्या दिवशी आई Ekvira मातेच्या दर्शनाला येतात तेच. हो हो, झाला, मस्त झाला. हो, सप्तशृंगी मातेच्या आशीर्वादाने झाला एकदम मस्त. झालं दर्शन झालं? हा, दर्शन झालं. कुठनं तुम्ही? उरणचे. अरे वा, आपल्याच गावातले आहेत बघा, उरणवरनं आलेत आपले. काय नाव? हितेश.
प्रशांत केदारी.
प्रशांत आणि हितेश दिसतंय.
Ekvira प्रेमी रॅली.
हा हा, बरोबर बरोबर. Ekvira आईच्या रॅलीमध्ये ना, कोपरोली. हा, नमस्कार नमस्कार. उदय उदय, Ekvira माते की जय. तर आता मंदिराच्या बाहेरच एक स्क्रीन लावली मस्त आणि स्क्रीनमध्येच तुम्ही लाईव्ह दर्शन करू शकताय बघा Ekvira आई मातेचे. तर घर बसल्या दर्शन होते ना Ekvira आई मातेचे, तर नक्की होमाच्या दिवशी आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हे बघा, हा आतमध्ये आपला कोळी बांधव पण दिसतोय आणि सर्व Ekvira आई मातेचे भक्त दर्शन घेताना दिसतंय बघा. हे बघा, हा सिद्धी कोळी लास्ट टाइम पालखीला भेटलेला बघा. दिवालचा, दिवालचा तू? हा, मस्त मस्त. खास मित्रासोबत आलाय बघा.
लास्ट टाइम आलेले बघा, बोललेले तुम्हाला, तुम्ही इथं भेटलेले, तिथं भेटलेले, मग आता एकविराला भेटले.
हा, तेव्हा लुक वेगळा होता ना तुझा. हा
तेव्हा पालखीच्या ड्रेसिंग मध्ये पायाला बाठा
बरोबर बरोबर, ओळखला ओळखला तुला ना. आता मित्रासोबत आलास, नेक्स्ट टाइम जोडीसोबत ये.
असावं पाहिजे नाही कोण.
भेटल भेटल. आणि जय स्वप्नील म्हात्रे घणसोलीवरनं आणि सर्व मित्र दिसतात बघा. Ekvira माते की जय. उदो उदो. आणि आणखी एक प्रणित नावाचा मित्र भेटलाय बघा. कुठला तू?
ठाण्यावरून बाळकुम.
अरे बालकुनला, मालकुनला येणार आहे मी उद्या. उद्या संध्याकाळी. ओके, नक्की भेटू आपण.
हॅलो. आणि इकडे मुलुंडवरनं काय मित्र, काय नाव?
महेश जाधव.
महेश जाधव. काय घेऊन आलाय? हे बघा, होमासाठी काट्या, म्हणजे होमामध्ये टाकण्यासाठी ना. हा, आपल्या सर्व मित्रांसोबत आलाय आणि बघा होमामध्ये काट्या टाकतात त्या घेऊन आलाय बघा. आणि दर्शनाची लाईन बघा, सर्व नारळ, हार, काट्या सर्व काय घेऊन आलेत बघा. हॅलो, कुठनं तुम्ही? गव्हांचे, गव्हांवरनं आलेत बघा. हो, झालं दर्शन झालं काय? नाही, दर्शन नाही झालं, पण होमाच्या लाईनमध्ये राहत आहेत बघा. भरपूर गर्दी आहे. जेवढी गर्दी तुम्हाला आई मातेच्या दर्शनाला दिसते त्याच्याच सारखी गर्दी होमासाठी, होमाचे दर्शन घेण्यासाठी पण आहे बघा. हो, कुठनं आल्या तुम्ही? हॅलो, गोवंडीवरनं. हे बघा, किती टाइम झाला लाईनमध्ये उभे आहोत? 1.5 तास झाला ना. आणि पहिले दर्शन घेतले काय? आणायची परीक्षा आहे. हो, उमावहिनी परीक्षेमध्ये बिझी. हो, thank you. पहिले दर्शन घेतात की होमाच्या लाईनीत राहतात? पहिला होम, नंतर दर्शन घेतात ना. हा, हे बघा, तेच बघायला मिळतंय तुम्हाला. नमस्कार नमस्कार. बोला Ekvira माते की जय. हो, नमस्कार नमस्कार. हो, बोला Ekvira आई माते की. झालं दर्शन झालं? हा, दर्शन झालं आणि होमाच्या दर्शनासाठी आलेत बघा. कुठनं आलो? उरण. हा, आपले उरणचेच आहेत, बोकडविऱ्याचे आहे बघा सर्वजण. जय.
डोंगरी गो कारल्याचे डोंगरी, उर उर मुठे उरे गुल्लालू गो, उर उर मुठे उरे गुल्लालू, उर उर मुठे उरे गुल्लालू गो, उर उर मुठे उरे गुल्लालू. आई तुझा डोंगर जाईला लालू गो, डोंगर जाईला लालू, आई तुझा डोंगर जाईला लालू गो, डोंगर जाईला लालू, आई तुझा डोंगर जाईला लालू गो, डोंगर जाईला लालू, आई तुझा डोंगर जाईला लालू गो, डोंगर जाईला लालू. आई तुझे होमाचे दिवशी गो, आई तुझे होमाचे दिवशी, भक्त दर्शनाला येती गो, भक्त दर्शनाला येती.
नाव काय? हॅलो,
भिवंडी, भिवंडीवरून आलाय.
अरे वा, भिवंडीवरनं आपले मित्र दिसतात बघा. नमस्कार. बोला Ekvira आई माते की. हा, झालं दर्शन झालं? हा, दर्शन झालेत आणि होमाच्या दर्शनाला आलेत बघा. इकडे पेनचे मित्र दिसतात बघा, आई मातेच्या दर्शनाला आलेत बघा. हा, कसा झाला प्रवास इथपर्यंतचा?
प्रवास एकदम ओके झाला, पण आतमध्ये सोडत नाही. मला आमची इच्छा आहे दर्शन घ्यायची.
हो, लाईन मध्ये राहायला लागेल. हा, दरवर्षी येतो?
दरवर्षी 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 दर्शन एकदम ओके, म्हणजे दरवर्षी एकदम ओके असं सगळं, म्हणजे फक्त यंदा गर्दी जास्त वाटते जरा.
दरवर्षी. कसं असतं यार? पण पेनवरनं आलेत बघा. हे बघा, चालेल. Ekvira माते की जय. आणि इकडे भांडूपवरनं बघा. काय नाव मित्र?
कृष्णेश केने.
सोहम.
शुभम आणि सोहम ना, व्हिडिओ वगैरे बघताय ना?
रोज रोज रोज.
नक्की?
हो हो, रोज.
हा, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कमेंट करा काहीतरी. <laughs> चालेल चालेल, thank you. Jai. Hello hello. हो, thank you thank you. Hello, कुठनं कुठनं? हो हो, कुठनं? अरे वा, डोंबिवलीचे. हा, नमस्कार नमस्कार. डोंबिवलीवरनं आलेत बघा. काय नाव काय?
दामिनी पाटील, दीपिका पाटील,
हा हा हा, दामिनी. अरे बापरे, हो चालेल चालेल, धन्यवाद. हो, हे बघा. हो, नमस्कार नमस्कार. हे बघा, हा हे बघा होमाची लाईन बघा. जय आई माऊलीचा. हा हे बघा, भरपूर मंडळी आलेत बघा. हा, Ekvira माते की. अरे बापरे, आपल्या उरणचा वीरेन दिसतंय बघा. मस्त ओटी नारळ हार वगैरे घेऊन चाललाय. Ekvira माते की जय. आणि उदो उदो, उरणच सगळं. हा,
हा हा कुमार.
साखर कोलीवाड्याचे आपले मित्र दिसतात बघा. मस्त मस्त, बरोबर ना?
बरं, हा बरं.
आई माऊलीचा
हा बोला. उदो उदो. काय नाव काय?
सक्षम.
कुठनं आलो तुम्ही? अरे वा, ऐरोली दिवा. हा, ऐरोली दिव्यावरनं आलेत बघा Ekvira आई मातेच्या दर्शनाला. आणि हो की जय. आणि होमाच्या लाईन मध्ये लागलेत आणि आपण पण होमाच्या लाईन मध्ये लागलोय. हा, तर विकी कसं असतंय, कसं वाटतंय म्हणजे?
जाम भारी, जाम भारी.
हा, जाम भारी.
वर्षाचा मान असतोय हो, ते मानेला यावालाच पाहिजे.
हा, उदो उदो.
आई माऊलीचा.
काय बोलणार बोल.
काय नाही, आता आलो होमाला, खूप भरपूर गर्दी आहे. नारळ टाकूया आणि भेटूया.
नवमी आहे आज आणि नवमीच्या दिवशी होम पेटत असते आणि सर्व भाविक भक्त जे कोणी उपास वगैरे करत असतात ते होम पेटल्यावर सोडत असतात ना. हा, Ekvira आई आणि आई माऊली सर्व तपाला बसतात आणि तप झाल्यावरती होम पेटत असते हे बघा. हा, पण तुम्हाला सर्व आपले आगरी कोळी बांधव एकत्र Ekvira आई मातेच्या परिसरामध्ये बघायला मिळतात बघा. आणि आपला नो मनी चॅलेंजवाला मित्र हितेन, काय इथे पण नो मनी चॅलेंज करून आलास?
नाही नाही, इथे काच नाही आलं.
झाला दर्शन झाला? हा, दर्शन झाला आणि आता होमाच्या लाईन मध्ये आलाय बघा. ये चल सोबत जाऊ दर्शनाला.
आय माऊलीचा सदानंदाचा.
Ekvira माते की जय.
आणि आता होमाच्या लाईनमध्ये आपल्याला गौरव, काय बोलतो, कसा आहेस?
एकदम परफेक्ट. तू कसं आहे?
हा मस्त. हा, आणि सोहम नाईक, हो सोहम नाईक ब्लॉग्स दर्शनाला आलाय बघा Ekvira आई मातेच्या. जय. हा
ये दरबारी दादाला भेटून खूप आनंद झाला.
हो, मला पण सेम इयर. Thank you. दर्शन घेऊन आलाय बघा आपला मित्र. हा, सोहमचे फॅन बघा इकडे दिसतात तुम्हाला. <laughs> Ekvira माते की जय.
Uran Karanjekar.
हो हो, जय.
प्रणीत, तुला कसं वाटतंय होमा तुला येऊन?
Thank you. Ekvira माते की जय. Ekvira माते की जय. जय Ekvira, जय Ekvira, जय Ekvira, जय. हॅलो, हो चांजेतलं का? जय. उदो उदो. Ekvira माते की जय. नमस्कार नमस्कार. येईल येईल, शेवटला येईल एकदम. Ekvira माते की जय. Ekvira माते की जय. हॅलो, नमस्कार. हो नमस्कार. हो नमस्कार. हो झाला झाला, मस्त झाला. हो मस्त झालं दर्शन, म्हणजे होमाचं दर्शन झाला. हो काय बोलतो हरीश आपला मित्र? नाही, मित्र आहेत आपले ठाण्याचे. कशी झाली ट्रिप?
एक नंबर, मस्त जबरदस्त.
एक नंबर. हा, हरीश, हरीश टूर्स अँड ट्रॅव्हलचा हरीश दिसतोय बघा तुम्हाला. Ekvira माते की जय. Ekvira माते की जय. जय. कल्याण, कल्याण कोळीवाडा. Ekvira माते की जय. Ekvira आई माते की. स्वप्नील मित्र दिसलाय बघा. हो नमस्कार नमस्कार. जय.
Ekvira माते की जय.